नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायिनी आनंदकंदिनी वरदायिनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. जे आमच्या या संतविचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार जे परिक्रमा करतायत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची सदिच्छा ही निर्माण झालेली आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा जो मी हा व्हिडिओ बनवत आहे, प्रत्येक परिक्रमावासियांच्या अनुभवाचा व्हिडिओ हा असणार आहे आणि जरी नसला तर कोणी ना कोणी मोबाईलमध्ये सुद्धा याबद्दलची माहिती आपण नक्कीच पाहिलेली असावी, असा मी सगळ्यांकडून अशी मी अपेक्षा ठेवतो. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक कळकळीची, प्रेमाची, आग्रहाची विनंती आहे. जर आपण आमच्या या संतविचार यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आमच्या या संतविचार यूट्यूब चॅनलला बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेचे आम्ही आपल्या स्वतःच्या अनुभवाच्या आधारे नवीन परिक्रमावासियांना मार्गदर्शन करण्याचा एक छोटासा प्रयत्न आमचा हा सतत चालू असतो. म्हणून तुम्हाला सर्वांना प्रेमाची विनंती आहे, जर माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ हा आहे की प्रत्येक सुशिक्षित माणसाच्या मनामध्ये येणारा प्रश्न आहे की बाबा हे वेडे लोक, हे लोक अडाणी लोक आहेत, यांना कुठल्याही प्रकारची अक्कल शून्य बेअक्कल लोक हे एखाद्या नदीची परिक्रमा करतायत, त्या नदीच्या परिक्रमेमध्ये यांना भेटतंय काय, असा सुशिक्षित वर्ग ग्राह्य धरतो आणि स्वतःच्या बुद्धीच्या क्षमतेवरती परिक्रमा करणाऱ्या सर्व परिक्रमावासी यांना मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवारांना ते हिनवतात, नाव ठेवतात. पण जे विज्ञानवादी आहेत ते विज्ञानवादीही काही ठिकाणी मा नर्मदा मैयाच्या समोर ते सुद्धा हतबल झालेले आहेत. म्हणून मा नर्मदा मैयाचा प्रताप जर बघायचा असेल तर तो प्रताप मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मा नर्मदा मैयाची अनुभव आणि मा नर्मदा मैयाची अनुभूती ही खूप वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या माणसाला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आणि दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारेमध्ये ती येत असते. म्हणून जो काही अनुभव आहे प्रत्यक्षात जो काही मी अनुभवलेला आहे तो अनुभव मी आपल्या सर्वांच्या समोर ठेवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही खूप मोठी परिक्रमा आहे.
3500 किलोमीटरच्या पुढची परिक्रमा आहे ती. पण ती परिक्रमा करत असताना मी स्वतः देखील अनुभव घेतलेला आहे, म्हणून मी स्वतः छाती ठोकून सांगू शकतो की तुम्ही परिक्रमेमध्ये कशा प्रकारे राहू शकता. जर तुम्हाला माझा अनुभव खोटा वाटत असेल तर मी दुसराही अनुभव आपल्यासमोर ठेवत आहे. मा नर्मदा मैयाची परिक्रमा करत असताना आपल्याला काही भाग हा एकदमच कमकुवत पद्धतीचा लागतो, म्हणजे ज्या ठिकाणी खाण्यासाठी पुरेसं अन्न भेटणं अशक्य होत असतं. दोन जिल्हे आहे, एक मंडाला आणि एक दिंडोरी. या ठिकाणी तुम्हाला फक्त आणि फक्त भातच खायला भेटत असतो, पण काही काही ठिकाणी ते सुद्धा भेटत नाही जंगलाच्या भागामध्ये. पण मा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून जात असताना ज्यावेळेस तुम्ही मा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून जाता आणि जर तुम्हाला उपवास असेल आणि जर फराळाचं नाही भेटलं तर तुम्ही साक्षात मा नर्मदा मैयाच्या जलाचं प्राशन करून सुद्धा परिक्रमा ही आनंदयुक्त पद्धतीने करू शकता. मी माझ्या स्वतःच्या घडलेला अनुभव मी आपल्यासोबत शेअर करत आहे. मी ज्यावेळेस मा नर्मदा मैयाची परिक्रमा केली तो काळसुद्धा हाच उन्हाळ्याच्या दिवसाचा काळ होता. पण या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मी ज्यावेळेस परिक्रमा चालू करायचो, एखादा दिवस सोमवार, वारकऱ्याचा नित्यनेम आहे की वारकरी संप्रदायाचा अनुयायी असल्यानंतर संप्रदायाचा अनुयायी आणि आपल्या जीवनामध्ये जे काही आपण नियम केलेले आहे तो नियम कधीही न मोडता त्या नियमामध्ये राहून परिक्रमा कशी पुरी करावी हेही एक परिक्रमा आपल्याला शिकवत असते. मग सोमवार असल्या कारणाने बहुतांश ठिकाणी फराळाचं मला काय व्हायचं, फराळाचा अभाव असायचा, भेटत नसत. मग फराळ भेटत नसेल मग उपवास सोडायचा का, भाकरी खायच्या का, नाही. मग मी त्या काळामध्ये एक अनुभवलं की मा नर्मदा मैयाच्या जलाचा प्रताप मी अनुभवला. अक्षरशः मा नर्मदा मैयाचं मी जलाचं प्राशन करायचो, दिवसभर मी चालायचो. कुठला रस्ता कधी डोंगराळा भाग, कधी खाली जावं लागायचं, कधी समतोल जमिनीवरती माझं चालणं कधी झालं नाही जास्त जास्त प्रमाणामध्ये. खालीवर अशा प्रकारे चालण्याची जी काय रस्ता असेल त्या रस्त्यामध्ये तसं जाणं. पण हे सगळं मा नर्मदा मैयाच्या जलाचं प्राशन करून अन्नाचा एक देखील कण पोटात नसताना सुद्धा मी मा नर्मदा मैयाची परिक्रमा करू शकलो आणि तुम्हीही करू शकता. हा आहे मा नर्मदा मैयाचा प्रताप, जो प्रत्येक परिक्रमावासी अनुभव घेत असतात. एवढंच नाही तर मा नर्मदा मैयाच्या जलाचा प्रताप जर बघायचा असेल, तुम्ही सर्वजण मोबाईलमध्ये काहीतरी आगळं वेगळं दृश्य बघण्यासाठी तत्पर असतात. त्यावेळेला कोणाच्या जर मनामध्ये मा नर्मदा मैयाची परिक्रमेची इच्छा निर्माण झाली तर माणूस पहिल्यांदा शोधतो की नर्मदा परिक्रमा कशी करावी, नर्मदा परिक्रमा का करावी. तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एक तुम्ही बघितलं असेल, परमहंस संत आहेत जे दादागुरु नावाने प्रसिद्ध आहेत. दादागुरु नावाने, ते दादागुरु नावाने जे संत आहेत ते संत मा नर्मदा मैयाच्या जलावरती 4 वर्षापासून फक्त पाणी पिऊन ते प्रदक्षिणा परिक्रमा करतायत. मा नर्मदा मैयाची काय करतात? परिक्रमा करतायत. हा आहे मा नर्मदा मैयाच्या जलाचा प्रताप. मा नर्मदा मैयाचा प्रताप तर आपण बघतोयच. एवढंच नाही तर 4 वर्ष झाले ते मा नर्मदा मैयाची परिक्रमा करतायत. एवढं जर तुम्हाला सांगितलं, त्याच्यानंतर देखील विज्ञानवादी लोकांनी जबलपूरमध्ये त्यांच्यावरती काही प्रक्रिया केली होती. त्यांच्यावरती प्रक्रिया केल्यानंतर की बाबा हा माणूस जिवंत कसा राहतो, जेवण केलं नंतर जिवंत राहतो याच्यामध्ये नवल नाही, पण जो मनुष्य फक्त पाणी पिऊन जिवंत राहतो 4 वर्ष आणि दिवसाला मा नर्मदा मैयाची परिक्रमा करतायत, चालतायत 30 किलोमीटर 25 किलोमीटर कसं चालतायत, 4 वर्षापासून माणूस पाण्यावरती आहे. हा फक्त आणि फक्त मा नर्मदा मैयाचा प्रताप आहे. हा मा नर्मदा मैयाचा प्रताप प्रत्येक परिक्रमावासी स्वतःच्या परिक्रमेमध्ये प्रत्येकाने याचा अनुभव हा नक्कीच घेतलेला असावा आणि प्रत्येकजण हा अनुभव घेत असतो. आणि तुम्ही ज्यावेळेस परिक्रमेला जाताल त्यावेळेस तुम्हाला देखील हा अनुभव अनुभवायला भेटेल. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आपण या ठिकाणी खोटी मी पद्धत सांगत नाहीये. मी स्वतः अनुभव घेतलाय प्रत्यक्षात. तुम्ही आजही दादागुरूंचा तुम्ही जर यूट्यूबवरती शोध घेतला तरीही तुम्हाला त्यांच्या जीवन चरित्राबद्दलची माहिती भेटेल. आजही ते परिक्रमेमध्ये चालत आहे. कारण का की फक्त आणि फक्त मा नर्मदा मैयाच्या जलाचा प्रताप आहे. तो प्रताप सगळ्यांना अनुभवायला भेटतो जो परिक्रमा करतो तो. मग जो कोणी सुशिक्षित असेल, सुशिक्षित वर्ग असेल, सुशिक्षित वर्ग आक्षेप घेत असेल तर मी सांगतो की तुकोबाराय सांगतात की बाबा जोपर्यंत स्वतःच्या अंगाला आणि स्वतः त्याचा अनुभव घेत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही गोष्टीबद्दल आक्षेप अथवा कुठल्याही गोष्टीबद्दलचा चांगला विचारही सांगू नये आणि दुष्ट विचारही सांगू नये. म्हणून मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे मा नर्मदा मैयाच्या जलाचा प्रताप. हा आजही कलीच्या काळामध्ये आणि परिक्रमाला गेल्यानंतर प्रत्येक परिक्रमावासी हा अनुभव घेत असतात. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अत्यंत उपयुक्त आणि माहितीने भरपूर असलेला व्हिडिओ असा आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावा म्हणून.
जर तुम्हाला आमचा अनुभव आवडला असेल तर कृपया लहान भावाला सबस्क्राईब करा, नाही लहान भावाला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा, बेल आयकन प्रेस करा, नोटिफिकेशनला चालू करा. आणि ह्या संपूर्ण व्हिडिओला मी पूर्णविराम देऊन माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.